नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे जानकी आणि ही ऐश्वर्या दोघी रूममध्ये असतात. तेव्हा ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते की काय गं, तुला खूप माज होता ना, तुझा माज बघ मी कसा उतरवला काही नाही तो. आणि खाली पडलेला एक कलशी ऐश्वर्या आपल्या हातात घेते आणि ऐश्वर्या बोलते की तू ह्या कलशामध्ये सर्व काही मतमोजणीच्या चिठ्ठ्या टाकत होती ना, आता बघ मी कशी होम मिनिस्टर होते आणि तू कशी खाली पडते ते, असे पण ही ऐश्वर्या जानकीला बोलते. त्यावर आता जानकी खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. त्यानंतर आता जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की हे बघ ऐश्वर्या, आपली माणसे किती जरी आपल्या विरोधामध्ये गेली ना तरी ती माणसे शेवटी आपलीच असतात, कारण आपल्या माणसांचाच अभिमान आपल्या माणसाला वाटतो. तू किती जरी माझ्या विरोधामध्ये गेली ना तरी तू आपलीच आहे असंच मी माझ्या मनाला सांगणार आहे, असे पण ही जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की अगं आत्तापर्यंत मी तुझ्याशी खूप चांगलं प्रेमाने वागते, परंतु तू कधी माझ्याशी प्रेमाने वागतच नाही, असं का बरं करतेस तू, असे पण ही जानकी ऐश्वर्याला बोलते. त्यावर आता ही ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने हसू लागते आणि बोलते की काय बोलली तू आत्ता, पुन्हा एकदा बोल, मला पुन्हा एकदा ऐकायचंय, असे पण ही ऐश्वर्या या जानकीला बोलते. आता ही ऐश्वर्या या जानकीला सांगते की अगं माझा हँडसम तो सौमित्र किती छान मुलगा होता, माझं त्याच्यावर खूप प्रेम होतं, परंतु तू मध्ये आली आणि तुझ्यामुळे मला त्या डबड्या सारंगशी लग्न करावं लागलं, असे पण ही ऐश्वर्या आता या जानकीला बोलते. त्यावर आता इकडे जानकी लगेच या ऐश्वर्याकडे खूप रागाने बघते. आता जानकी या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, थोडं बोलताना विचार करत बोलत जा, कारण शेवटी काही जरी झालं ना तो एक नवरा आहे तुझा, रणदेव यांचा एक मुलगा आहे आणि तुझ्यापेक्षा लाख पटीने तो एक माणूस म्हणून तर खूप चांगला आहे, वागायचं तरी थोडा मॅनर्स आहे का गं ऐश्वर्या, असे पण जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. तर आता इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते की अगं सौमित्र हा तुझ्या नशिबात नाहीच आहे, मग तू का त्याला ओरबडण्याचा प्रयत्न करते आणि अशाच ओरबडण्याच्या प्रयत्नामध्ये तू जखमी होऊन पडशील, तुझ्या हाताला तर काहीच लागणार नाही. अगं माझं जे हे कुटुंब आहे ना, त्या कुटुंब तुझ्या ह्या आगीच्या ज्वालामध्ये होरपळतंय, तुला का ते समजत नाही आहे, कशासाठी तू एवढं प्लॅनिंग करत असते, असे ही जानकी जेव्हा ह्या ऐश्वर्याला बोलते ना त्यावेळेस ही ऐश्वर्या बोलते की मला तेच हवंय, हे कसं कुटुंब ह्या आगीच्या ज्वालामध्ये होरपळतंय हे मला बघायचंय, असे पण ही ऐश्वर्या जानकीला बोलते. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की आता कुठेतरी मजा यायला सुरू झालेली आहे, आता इथून पुढे बघ तू मी कसे सर्वांच्या घरातील पत्ते हातात खेळायला घेतले आहे, आता एक एक पत्ता माझ्या हातात येतोय, आता खरा पिसायला मजा येते ग पत्ता, असे पण आता ही ऐश्वर्या जानकीला बोलते. नंतर ऐश्वर्या बोलते की आता फक्त तुझी जागा नानांच्या मनामध्ये राहिलेली आहे आणि नानांच्या मनामधून तुला खाली करायला मला काहीसा वेळसुद्धा लागणार नाही आहे, कारण मी आईंच्या आणि सारंगच्या मनामधून तर तुला कधीच उतरवलेलं आहे, आता फक्त नानांच्या मनातून कसं उतरायचं हा प्लॅनिंग माझा चालू आहे, असेही ऐश्वर्या जानकीला बोलते. त्यावर आता जानकी ही खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते.
जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते की तुला जेवढी ताकद लावायची ना तेवढी ताकद तू लाव, परंतु माझा विश्वासाचा जो पंजा आहे ना तो तुझ्या अहंकाराला जमिनीवर लोळवल्याशिवाय शांत बसणार नाही. हा जानकी रणदिवेचा शब्द आहे, असे पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. ते म्हणतात ना, लातो से भूत कमी नाही होती, असं आहे ग ते. तुझ्या मानगुटीवर जे काही भूत बसलेलं आहे ना ते भूत मला खाली उतरवायला काहीसा वेळसुद्धा लागणार नाही ऐश्वर्या. आणि तू माझ्या माणसांना जो काही त्रास देतेस ना तो त्रास मला तुला द्यायचा आहे. तू किती माझ्या माणसांना मरण यातनाचा त्रास द्यायला निघालीस ना तरी पण तुझे सर्व पापाचे घडे एका क्षणामध्ये भरणार आहे, असे पण आता ही जानकी ऐश्वर्याला बोलते. जोपर्यंत ह्या घरामध्ये ही जानकी रणदिवे आहे ना तोपर्यंत ह्या घरातील कुठल्याही माणसाला एक सुद्धा बोटभर काही होऊन देणार नाही ही जानकी, असे पण ही जानकी ऐश्वर्याला बजावून सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश आपल्या ऑफिसमध्ये असतो. ऋषिकेश या साहेबांना कॉल करतो आणि साहेबांना सांगतो की काही करा परंतु तुम्ही थोडा तरी हा माल घ्या, खूप माल पडून आहे, असे ऋषिकेश हा खूप रिक्वेस्ट करत असतो. त्यानंतर आता ऋषिकेश त्या साहेबांना बोलतो की जरी पण सयाजीरावांनी हे सर्व भाव ठरवले आहेत तरी पण आपण प्रत्यक्ष बसून बोलूयात, त्यावर मीटिंग करूयात, असे पण आता हा ऋषिकेश जेव्हा साहेबांना बोलतो त्यावेळेस हा साहेब फोन कट करून टाकतो. तर हा ऋषिकेश हॅलो हॅलो असं म्हणत असतो. इकडे देशमुख शिपाई पण इकडे आतमध्ये येतो. तेवढ्यामध्ये ऋषिकेश या देशमुखला बोलतो की काय झालं देशमुख? आता हा देशमुख बोलतो की मुंबईचे आणि बंगलोरचे जे काही आपले क्लायंट होते ना ते क्लायंट आता माल घ्यायला साफ नकार देतात, असे पण देशमुख या ऋषिकेशला बोलतो. ऋषिकेश या देशमुखला बोलतो की किती किमतीचा माल आहे बरं अंदाजे आपल्याकडे? तेवढ्यामध्ये आता देशमुख बोलतो की 1,70,000चा माल पडून आहे आणि खूप मोठं करोडो रुपयांचं नुकसान होणार आहे, असे पण आता हा देशमुख या ऋषिकेशला बोलतो. आता ऋषिकेश खूप टेन्शनमध्ये येतो. ऋषिकेश या देशमुखला बोलतो की खरोखर आपल्या कंपनीचं जे काही रिप्युटेशन आहे आणि आपल्या शेतकऱ्यांचं जे काही होणारं नुकसान आहे त्यामुळे खूप मोठा आता प्रॉब्लेम होणार आहे. एक काम कर देशमुख तू, असे आता ऋषिकेश या देशमुखला बोलतो. तू एक काम कर देशमुख, फक्त हे जे काही चाललं आहे ना त्यातील थोडंफार सुद्धा का होईना का नानांच्या कानावर जाता कामा नये. नानांना जर हे काही कळलं तर नाना खूप टेन्शन घेतील, असे पण आता ऋषिकेश या देशमुखला बोलतो. पुढे आता ऋषिकेश या देशमुखला बोलतो की जर आता काही जरी झालं तरी पण सयाजीराव हे आमचे व्यायी आहेत, त्यामुळे दोन कुटुंबामध्ये खूप काही वादावाद होतील, त्यामुळे आता सर्व काही विचार करूनच हा निर्णय घ्यावा लागेल, असे पण आता हा ऋषिकेश या देशमुखला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव हे ऐश्वर्याशी फोनवर बोलतात. ऐश्वर्या जेव्हा आपल्या डॅडांशी बोलत असते त्यावेळेस सयाजीरावांच्या फोनचा स्पीकर ओपन असतो. इकडे ही ऐश्वर्या सयाजीरावांना बोलते की तुम्ही त्या अडकित्यामध्ये सुपारी कशी बसते तशी ह्या ऋषिकेशची सर्व काही सुपारीसारखे बारीक बारीक तुकडे करून टाका, असे ही ऐश्वर्या आपल्या बाबांना सांगत असते. आता सयाजीरावाचे माणसे दोन पाठीमागे उभे असतात. ते हे ऐश्वर्याचं बोलणं ऐकतात आणि खूप हसत असतात.
सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात की अगं 1 कोटी आणि 70 हजाराचा तो माल आहे आणि कुणीच तो बाहेर माल घ्यायला तयार नाही आहे. जी काही त्या ऋषिकेशची हुशारी आहे ना ती बघ आता काय होते ते, कशी कुजून पडते ते, असे पण सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात. ही ऐश्वर्या तर हा सयाजीरावांच्या तोंडातून जो आकडा पडलेला असतो तो आकडा ऐकते आणि खूप खुश होते आणि बोलते की डॅडा क्या बात है, क्या बात है, ओ मला हेच हवं होतं आणि तेच सर्व काही घडू राहिलं आहे. आता आता सर्व काही माझ्या मनासारखं घडतंय आणि हा तुम्ही आता जो काही आकडा सांगितला ना तो आकडा ऐकून तर मला इतका काही आनंद झालेला आहे, तुम्हाला मी तो सांगू शकत नाही, असेही ऐश्वर्या आपल्या बाबांना फोनवर बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या या सयाजीरावांना सांगते की तो झोपला ना तरी पण त्याला हे 1 करोड आणि 70 लाख रुपये दिसले पाहिजे आणि तो स्वप्नातसुद्धा बरळला पाहिजे की 1 कोटी 70 लाख मी कुठून भरू आणि खरोखर डॅडा मला आता खूप आनंद होतोय, असेही ऐश्वर्या या आपल्या बाबांना सांगते. डॅडा मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, ह्या ऋषिकेशला मी ह्या आगीमध्ये होरपळा आणि इतकं काही ह्या आगीमध्ये होरपळा ना त्या ऋषिकेशला, त्या जानकीला मलासुद्धा असं रडताना बघायचं आहे आणि मला खूप आनंदामध्ये जगायचे, असे ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते. सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात की जोपर्यंत ऋषिकेशच्या तोंडाला काळं फासत नाही ना तोपर्यंत हा सयाजीराव शांत गप्प बसणार नाही. इकडे असं बघायला मिळतं की आपली बिचारी जानकी ही देवघरामध्ये बसलेली असते. जानकी ही देवासमोर दिवा लावते आणि हात जोडते आणि बोलते की देव बाप्पा, इथून मागे तू आमच्या पाठीमागे राहिलास, आम्हाला साथ दिली, परंतु इथून पुढे जेवढे काही आमच्यावर संकटे येणार आहेत तेवढ्या संकटांना तू साथ दे, असे पण आता ही जानकी देवासमोर हात जोडून बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता जो देवापुढे दिवा लावलेला असतो तो थोडासा फडफडू लागतो. त्यावेळेस आता इकडे जानकी लगेच आपल्या दोन्ही हाताने तो दिवा हळूच झाकते. इकडे असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी अगं अजून आता काही शिल्लक राहिलेलं नाही आहे, सर्व काही संपलंय, असे ऋषिकेश या जानकीला बोलतो. तर जानकी लगेच ऋषिकेशच्या जवळ जाऊन उभी राहते. आपल्याकडे जो काही माल आहे तो कुणीही विकत घ्यायला तयार नाही आहे, सर्वांनी दुसरीकडे डील्स केले आहेत, तसे पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. इकडे ऋषिकेश या जानकीला सांगतो की अगं 1 कोटी 70 लाख रुपयांचा माल पडून आहे आणि मला तर एवढा मोठा आकडा ऐकला ना तर छातीवर खूप दडपण येतं गं जानकी, असे पण आता ऋषिकेश जानकीला सांगतो. त्यावर जानकी बोलते की हो आकडा खूप मोठा आहे, परंतु ऋषिकेश आपल्याकडे तेवढे पैसे असतील ना, असे पण जानकी या ऋषिकेशला सांगते. तर आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की जानकी अगं आपल्या करंट अकाउंटला एवढे पैसे नाही, ते आपल्या कंपनी अकाउंटला खूप काही पैसे आहेत, परंतु त्यासाठी नानांची सही लागेल आणि नानांना मग हे कसं सांगायचं, असे पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. ही जानकी एक बोलते की मी एक बोलू का, तुम्ही एक काम करा, नानांना कॉल करा ना, नानांना सांगा ना. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की अगं मग सारंगमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक राहिला, ज्यावेळेस सारंगला काही सुचत नाही त्यावेळेस सारंग माझ्याकडे येतो, आता मला काही सुचत नाही मग मी नानांकडे जाऊ का, असे पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. आता ऋषिकेश बोलतो की नाही जानकी, हा सर्व जो काही वेडा आहे ना तो मी एकटाच सोडवणार आहे, यामध्ये मला नानांना नाही इन्व्हॉल्व करायचं, असे पण ऋषिकेश जेव्हा जानकीला सांगतो त्यावेळेस जानकी बोलते की हे बघा ऋषिकेश, धाडसी आणि वेडेपणा हे खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर आता जानकी ऋषिकेशला बोलते की हे सर्व ज्यांच्यामुळे झालेलं आहे ना त्यांना पण काहीतरी झळ बसायलाच पाहिजे ना, आता मी बोलतेच नानांशी, असे म्हणत जानकी लगेच रूममधून जाते. जानकी सर्व कंपनीच्या फाईल्स घेऊन इकडे या आईंना, ऐश्वर्याला आणि सारंगला आवाज देते. सुमित्रा बोलते की काय झालं जानकी? इकडे ही नाटकी ऐश्वर्यासुद्धा जानकीला विचारते की वहिनी काय झालं हो? त्यावर आता जानकी बोलते की हे बघा आई, आजपर्यंत मी कधी तुमच्यासमोर मोठ्याने बोलले नाही, आवाजवर करून बोलले नाही, डोक्यावरचा पदर कधी पडू दिला नाही, परंतु आज वेळच अशी आली आहे की मोठ्याने बोलायची, कारण हळूहळू जे कुजबुजू सांगतं ना ते पचतं आणि मोठ्याने जे ओरडून सांगतात ना त्याचा राग येतो. सुमित्रा लगेच या जानकीला बोलते की दिवे लागण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे घरामध्ये असे वाद भांडणं नको, तुला काय बोलायचं आहे ना ते स्पष्टपणे बोल, असं कोड्यात बोलू नको, असे सुमित्रा ही ऐश्वर्यासमोर या बिचाऱ्या जानकीला बोलते. त्यावर आता जानकी बोलते की आई, आता कोडं सोडवायचीच वेळ आली आहे ना, त्यामुळे कोडं सोडवावंच लागेल. जानकी आपल्या हातामध्ये असणाऱ्या त्या फाईल्स या इकडे सुमित्रासमोर दाखवते आणि बोलते की बघा, सारंग भाऊजीच्या एका चुकीमुळे किती मोठे प्रॉब्लेम होऊन बसले आहेत ते, असे पण ही जानकी आता या सुमित्राला बोलते. त्यावर सुमित्रा बोलते की नेमकं तुमच्या नवरा बायकोचं काय चाललंय ते मला काहीच समजत नाहीये. तर आता इकडे ही जानकी या सुमित्राला बोलते की आई, चूक फक्त सारंग भाऊजीची नाही ह्यामध्ये, ह्या प्रकरणामध्ये खरी चूक तर खरे गुन्हेगार आहे ही ऐश्वर्या, असे ही जेव्हा जानकी बोलते ना तेव्हा तर आता ह्या ऐश्वर्याची चांगलीच टूप पेटते. अजून एक सांगायचं म्हणजे आई, ह्या ऐश्वर्याने जी काही चूक केलेली आहे ना ती खूप मोठी जीवघेणी चूक झालेली आहे, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसलाय, असे जानकी या सुमित्राला सांगते. त्यावर आता ही नाटकी ऐश्वर्या लगेच बोलते की काय झालं, मी कुठे काय केलं? त्यावर आता जानकी बोलते की सयाजीरावांचं नाव बाजार समितीच्या लिस्टमध्ये ॲड करायला सारंगला कुणी सांगितलं, असे जेव्हा ही जानकी या सुमित्रासमोर या ऐश्वर्याला बोलते ना, आता ऐश्वर्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. त्यानंतर आता जानकी या सारंगला बोलते की सारंग भाऊजी सांगा, जे काही सत्य आहे ते सांगा आणि तुम्हाला माझी शपथ आहे, त्यामुळे प्लीज काही खोटं लपवू नका, असे ही जानकी या सारंगला बोलते. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या लगेच या सारंगला प्लीज सांगू नका असं खुणावून बोलते. त्यावेळेस आता हा सारंग या ऐश्वर्यासमोर जानकीला बोलतो की वहिनी, तू असं कशाला मला शपथ घालतेस गं? पुढे असं बघायला मिळतं की आता सारंग लगेच मित्रांनो सर्व सत्य सांगतो. आता ऐश्वर्याला सुद्धा सारंगने एकटं पाडलेलं असतं. सारंग बोलतो की आई, खरोखर मला ह्या ऐश्वर्याने सांगितलं की या सयाजीरावांचं नाव लिहायचं आणि माझ्या हातातून स्वतः पेन घेत आणि त्यामध्ये सयाजीरावांचं नाव ॲड केलं, असे पण सारंग जेव्हा या ऐश्वर्यासमोर बोलतो ना तेव्हा तर सुमित्रा आपल्या तोंडालाच हात लावते. दुसरीकडे आता सुमित्रा ती बाजार समितीची फाईल आपल्या हातात घेऊन बघू लागते आणि खरोखर मित्रांनो त्यामध्ये सयाजीरावांचं नाव ॲड केलेलं आता सुमित्राला दिसतं. सुमित्राचे डोळे खडकन उघडतात. सुमित्रा लगेच बोलते की काय गरज होती ह्या लिस्टमध्ये सयाजीरावांचं नाव ॲड करायची, कुणाला विचारून हा निर्णय घेतला तू ऐश्वर्या, असे पण सर्वांसमोर आता ही सुमित्रा चांगलीच ऐश्वर्याची जिरवते.
जानकी लगेच या आईंना सांगते की आई, अहो ऋषिकेश तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत होते, ऐश्वर्याची ही चूक किती महागामध्ये पडली. सयाजीरावांनी बाजारभाव इतके काही तिप्पट करून ठेवले ना, ते शेतकऱ्यांना परवडणार नाही आहे. सर्व बाजार माल तसाच पडून आहे, कोण घेणार? 1 कोटी 70 लाख रुपयाचा माल पडून आहे. आई, काय करतील ऋषिकेश सांगा ना मला तुम्ही, असे पण ही ऐश्वर्यासमोर आता जानकी या सुमित्राला सांगते. आता ह्या जानकीच्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकताच सुमित्रा तर आपल्या डोक्यालाच हात लावते, आजीबाई पण तोंडालाच हात लावतात. ही लगेच सुमित्रा या ऋषिकेशला बोलते की अरे ऋषिकेश, हे सर्व तू नानांना कळवलं का? तर ऋषिकेश बोलतो की नाही आई, नानांना यामध्ये काहीच सांगायचं नाही आहे, नानांना याचा त्रास होईल. तर ऋषिकेश बोलतो की आई, नानांना बीपीचा त्रास आहे, ते बाहेरगावी गेले आहेत, एकटे आहेत, त्यांना जर हे सर्व सत्य कळलं तर त्यांना खूप त्रास होईल, असे पण आता ऋषिकेश आपल्या आईला सांगतो. आता मित्रांनो हा ऋषिकेश सुद्धा या सारंगची माफी मागतो. तर सारंग बोलतो की दादा, अरे तू नको माझी माफी मागू, तर मीच तुझी माफी मागायला हवी, असे पण सारंग या ऋषिकेशला बोलतो. तर जानकी या सारंगकडे बघते. तर आता जानकी या आईंना सांगते की आई, मगाशी जे सारंग भाऊजीवर ऋषिकेश ओरडले होते ना, त्यामुळे हे सर्व सत्य होतं. आता मी तुम्हाला सर्व सत्य सांगितलेलं आहे, आता काय खरं आणि काय खोटं हे सर्व तुम्ही बघून घ्या, असे पण आता जानकी ही या सुमित्राला सांगते. आता ऋषिकेशच्या मोबाईलवरती फोन येतो. ऋषिकेश आपल्या आईला सांगतो की आई, मला हा फोन घेणं खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, मी थोडासा साईडला जाऊन बोलतो, असे पण ऋषिकेश या आपल्या आईला स्पष्टपणे सांगतो. जानकी व ऋषिकेश रूममध्ये जातात. तिकडे आता ही सुमित्रा लगेच या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि बोलते की तुम्ही माझ्यापासून ह्या गोष्टी का लपवल्या, तुम्ही मला सर्व गोष्टी सांगायला हव्याच होत्या, असे पण ही ऐश्वर्यासमोर आता ही सुमित्रा बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ह्या सारंगवर आणि ऐश्वर्यावर खूप भडकते आणि रागानेच रूममध्ये निघून जाते. इकडे आजीबाई तर आता ह्या ऐश्वर्याला बोलतात की बसा आता बोंबलत. आणि दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. आता मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता ह्या बाजार समितीचे मध्ये जे शेतकरी असतात ते या रणदिवे कुटुंबाच्या समोर येतात. त्यातील एक शेतकरी बोलतो की बघा, ह्या काळ्या आईतील हे सर्व काही माल आहे आणि सर्व काही आता हा माल रोडवरती पडला आहे, असे पण आता हा शेतकरी या सर्वांसमोर रणदिवे म्हणजे ऋषिकेशला सांगतो. इकडे आता काही शेतकरी बोलतात की अरे बघता काय उभे राहिले, काळं घ्या आणि ह्या याच्या तोंडाला फासा, असे म्हणत सर्व शेतकरी आपल्या हाताला काळी शाई लावतात आणि ती काळी शाई लावून झाल्यानंतर इकडे ऋषिकेशच्या समोर येतात. तर मित्रांनो जानकी ही आता ऋषिकेशला वाचवणार का, जानकी ही सर्व शेतकऱ्यांना तोंड देणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद. Thanks.